18व्या अध्यायाच्या सुरुवातीला भगवंत पुन्हा एकदा सांगतात, फार मोठ्या कष्टाने हा विनियोग सापडलेला आहे. तसं फार भाग्याने सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांचे विचार ऐकायला मिळतात. बाबांचे विचारच आपल्याला सुखी आनंदी जीवन जगायला लावून अंतिम सत्यापर्यंत घेऊन जाणार आहेत. तेव्हा आता इकडे तिकडे कोठेतरी पाहून मोहमायेत, लोभात, लौकिकात अडकू नका. अडकलो तर भगवतधामाला आम्ही मुकलो. भगवतधामाला सुखरूपपणे जाण्यासाठीच आम्ही आलो आहोत. आसक्ती व कर्मफलाचा त्याग करून यज्ञ, दान, तप ही कर्मे आवर्जून आवश्यक केलीच पाहिजेत असे गीतेत सांगितले आहे. तसं पाहायला गेलं तर बारीक विचार केला तर गतजन्माच्या वासनेनुसार आणि कर्मानुसार प्रारब्धाच्या रूपाने भोग भोगायला येतात. ते भोग भोगताना प्रतिक्षिप्त क्रियेतून आपल्याकडून कर्म होत असतं, पण मी केलं असं म्हटल्यामुळं स्वतःच त्या कर्माचा कर्ता होतो. संस्कारहीन, ज्ञानहीन बुद्धीची माणसं ईश्वराला यथार्थ जाणू शकत नाही. त्यामुळे कैवल्य स्वरूप आत्म्याला कर्ता समजतात. परमेश्वर ना कर्ता आहे, ना करवित आहे, ना क्रियेशी सहयोग करून देणार आहे. मोहाने आच्छादलेल्या बुद्धीचे लोक कर्माबद्दल काहीतरी सांगत बसतात. भगवंताला जे सांगायचं आहे त्याच्या आणि यांच्या सांगण्यात काहीच ताळमेळ नसतो. त्यामुळे मूळ गीता तत्वापासून यांचे आचार विचार भरकटलेले असतात आणि त्याच्या पाठीमागून फिरणारे सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवून भरकटलेले असतात. आपल्याकडे सुद्धा स्वतःला ज्ञानी, स्वयंघोषित अधिकारी म्हणून मिरवत असतात, हे आपण पाहत आहे. ते तमोगुणी असतात, त्यांचा परमार्थ सुद्धा तमोगुणी असतो. कीर्तन प्रवचन करणे म्हणजेच ईश्वर सेवा असे सांगून ईश्वर सेवा मर्यादित ठेवतात. असे लोक शेवटी किड्या मुंगीप्रमाणे अधम योनीत जातात, कारण त्यांच्याकडून भजनाच्या उपासनेच्या प्रवृत्तीचा, गुरु आज्ञेचा म्हणजे शास्त्रविधीचा त्याग झालेला असतो. गाडगेबाबांनी कीर्तन करत स्वच्छता अभियान राबवले. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहम्. प्रत्येक युगात धर्माचे मी रक्षण करावे असा क्रम आरंभापासून स्वभावतः चालत आलेला आहे. म्हणून ज्यावेळी धर्माचा ऱ्हास होतो, अधर्माचा उत्कर्ष होतो, त्यावेळी मी माझे अजत्व बाजूला ठेवतो. मी माझ्या अव्यक्तपणाचा विचार करत नाही. भक्तांचा कैवार घेऊन मी साकार होतो.
भगवंत 18व्या अध्याय सांगत असताना सुद्धा मागे काय काय सांगितलं याचा अर्जुनाला सतत आठवण करून देतात. भगवंताला अर्जुनावर जो विषय बिंबवायचा आहे त्या विषयाचं पुन्हा पुन्हा हॅमरिंग करत आहेत, कारण अर्जुनाला परिपक्व परिपूर्ण बनवायचं आहे. अर्जुन या मोहमायातून सुटला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा सांगतो, लक्ष देऊन ऐक असं वारंवार सांगतात. कारण हा विषय ऐकताना समजतो पण आचरणाच्या वेळी विसरतो. हा विषय अर्जुनाच्या आचरणात उतरावा हीच भगवंताची तळमळ आहे. भगवंत तळमळीतून अर्जुनाला गीतायोग सांगत आहेत. भगवंताची सांगण्याची तळमळ पाहून अर्जुन सुद्धा आता तळमळीनं ऐकतोय, म्हणून अर्जुनाला गीतायोगाचा अनुभव येऊ लागला आहे. तो आता हर्षभरीत झाला आहे, भगवंताशी अनन्य झाला आहे. भगवंतानं सांगावं तसं अर्जुनानं करावं असा योग निर्माण झाला आहे. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात ऐक्य झाले आहे, ते एकमेकापासून वेगळे नाहीत. अर्जुनातला मी आणि माझं हा भाव गळून पडला आहे. धर्मावर आलेली ग्लानी काढण्यासाठी भगवंताच्या कार्यात सहयोगी बनला आहे. भगवंताच्या कार्यात सहयोगी बनणं म्हणजे भगवंताचा अनुरागी भक्त होणं. आपल्याला सुद्धा अनुरागी भक्त व्हायचं आहे. एकदा जंगलाला आग लागली. ते पाहून सगळे प्राणी म्हणजे वाघ, सिंह, हत्ती, कोल्हे, कावळे वगैरे सर्वच पळत सुटले. पण एक चिमणी चोचीनं पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा पळून जात असणाऱ्यापैकी एक कावळा चिमणीला म्हणतो, हे चिमणी, तुझ्या एक एक थेंबाने आग विझणार आहे का? चल तू सुद्धा पळून. तेव्हा चिमणी म्हणते, माझ्या प्रयत्नाने आग विझेल की नाही हे मला माहीत नाही, पण प्रयत्न करणं माझं काम आहे. आग विझवण्यास प्रयत्न करणारी चिमणी अशी इतिहासामध्ये माझी नोंद असेल आणि प्रयत्न न करता पळून जाणाऱ्यामध्ये तुमचे नाव असेल. तसं बाबांच्या कार्यात आपला सुद्धा भाव चिमणीसारखा असला पाहिजे. आपण झाडे लावतो, ती जगतील की नाही आपल्याला माहीत नाही, पण झाडे लावणारी मंडळी, झाडे जगवणारी मंडळी अशी नोंद ईश्वरी इतिहासात होणार आहे. चहूबाजूनी परमार्थाच्या नावाने लागलेला वनवा आम्ही चिमणी होऊन विझवण्याचा प्रयत्न करतोय. विझेल की नाही आपल्याला माहीत नाही, पण आमच्याकडून प्रयत्न होणे हेच भगवंताला अपेक्षित आहे. यावर कॅप्टन सुरेश भाऊ रायजाधव म्हणतात, परमार्थात वनवा पेटवणारे कोण आहेत? तर अमात्यच, आणि त्यांच्या पाठोपाठ पळून जाणारे त्यांचे अनुयायी. त्या चिमणीच्या म्हणजे संत वृत्तीच्या प्रयत्नावर हसणारे, तिला नाव विमत करणारे ते हेच. हे सर्व राक्षसी वृत्तीचे. त्या चिमणीचा भगवत भाव यांच्या कसा लक्षात येणार? कारण ते राक्षसच. पण भगवंत चिमणीचे कार्य जाणतो, म्हणून तो या चिमणीच्या कार्याची नोंद आग विझवण्यासाठी प्रयत्न करणारी चिमणी अशीच करणार आणि अमात्याच्या नावासमोर मात्र आणीबाणीच्या वेळी रण सोडून पळून जाणारे पळपुटे अशीच करणार. कारण खरंच बाबा, तुम्ही भेटला नसता तर आमची गत त्या पळपुट्या बाजीरावसारखी झाली असती. यावेळी श्रीपाद बाबांच्या वचनाची आठवण येते, तुम्ही लय भाग्याचे हा विषय समजून घेतलात. किती सत्य आहे हे. टिटवीच्या मदतीला भगवंतांनी गरुडाला पाठवलं तेव्हा समुद्राला सुद्धा मागे हटावं लागलं. टिटवीच्या चोचीने पाणी उपसून समुद्राला हटवण्याचे आमचे प्रयत्न आहेत. आमच्या प्रयत्नाने समुद्र हटेल की नाही आम्हाला माहीत नाही, पण प्रयत्न करणं आमचं कर्तव्य आहे. आमचे निष्ठेने प्रयत्न असतील तर भगवंताला आमच्या मदतीला यावं लागणार आहे. परमार्थिक सत्ता, व्यावहारिक सत्ता आणि प्रतिभाषिक सत्ता. आता परमार्थात सुद्धा पारमार्थिक सत्ता राहिलेली नाही, म्हणून लोकांना परमार्थात राहून सुद्धा ईश्वराचा अनुभव येत नाही, सुख मिळत नाही. कारण परमार्थामध्ये पारमार्थिक सत्ता राहिली नाही तर ती व्यावहारिक सत्ता होऊन बसली आहे. म्हणजे परमार्थाच्या नावाखाली व्यवहार चालला आहे. भारतीय संस्कृतीच्या मूल्यापासून हे सगळे बाजूला आहेत. आज प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता, म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या लोकांनी लोकांची सेवा करायची आणि ती करताना आपल्या म्हणजे भारतीय संस्कृतीच्या 10 मूल्यानुसार करायची. पण मूल्य तर दूरच राहिली आणि लोकांची सेवा करण्याचे सोडून मेवा खाण्याची प्रथाच पडली आहे. म्हणायला प्रजेची सत्ता आणि प्रत्यक्षात ही मंत्र्याची सत्ता आहे. घटना तयार करणारे आध्यात्मिक होते, पण त्याचा वापर करणारे मात्र ही नीतिमूल्ये विसरलेत. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी लिहिणारे आध्यात्मिक होते, पण तिचा वापर करणारे मात्र अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेत व परमार्थाच्या नावाखाली लोकांची दिशाभूल करत आहेत. मग आता जर बाहेर पाहिलं तर हे घडतंय त्याला आपणच जबाबदार आहोत असं वाटतंय, कारण मत द्यावा असा एकही लायक उमेदवार नसतो. मग नाईलाजाने आपण त्यातल्या एखाद्या भ्रष्ट उमेदवारास मत देऊन भ्रष्टाचारास समर्थनच देतो. मग बाबा इथे प्रजासत्ताक दिन या प्रवचनात सांगतात की आता हे असंच चालणार आहे, तू तेरा देख.
तिकडे लक्ष देण्यापेक्षा मी कशासाठी जन्माला आलोय, मला कुठं जायचंय याचा विचार कर, बाकी कुठला विचार करू नको. असे अनेक प्रकारे बोध करून बाबांनी आम्हाला चिमणी बनण्याच्या विचारावर आणले आहे. नाहीतर आम्ही सुद्धा पळून जाणाऱ्यामध्येच होतो. बाबांनी आमच्या पंखात बळ निर्माण करून अधिक प्रेरित करून तट्टाच्या जातीला नाही भीडभाड अशीच आमची अवस्था होऊन जुलमी राजाला झोपेचा सल्ला देण्याचे धाडस आमच्यात निर्माण केले. मग आपली आस्था काय असावी? भगवंताची आपल्याकडून खरी काय अपेक्षा आहे ती आपली आस्था असावी. पण आपली आस्था विसंगत आहे. आपली आस्था प्रापंचिक असते. गाडी, बंगला, जमीन जुमला आणि आपले साधक जमवण्याची अपेक्षा असते. परमार्थिक आस्था म्हणजे माझे जन्ममरण कसं टळेल, मी त्याच्या चरणी लीन कसा होईल, त्याच्याशी माझे संबंध कसे जोडले जातील. पण ही आस्था बाजूला ठेवून आपण माईक पदार्थाचा लोभ ठेवून राजकारणी भांडवलदाराशी संबंध कसे प्रस्थापित होतील हे बघतो. मग बाबांच्या कृपेने आपण वाचलो आणि ही प्रापंचिक आस्था मोडून परमार्थिक आस्था निर्माण केली आणि मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर असं करून लाविले भजनी श्रीपादाच्या असं परिवर्तन झालंय. त्याच आस्थेमुळे आज आपण हिरिरीने कोणतेही काम लाज, भय, शंका, दुराविला मान या पद्धतीने करण्यास तयार असतो. बाकी आता प्रपंच आसक्ती म्हणून न करता एक जबाबदारी म्हणून, गळ्यात पडले म्हणून करतो, त्याचा माझा काही संबंध नाही हा विचार दृढ झालाय. ही नष्कर्म स्थिती फार महत्त्वाची आहे. ही स्थिती बाबांच्या विचारांचे श्रवण झाल्यामुळे प्राप्त झाली आहे. म्हणजे मागण्याच्या बाबतीत नकारात्मक आणि भगवंताच्या बाबतीत सकारात्मक हा बदल किती मोठा आहे. हा बदल आपल्याला सद्गतीला घेऊन जातो.